सगळे मानसिक विकार मनात कसे प्रवेश करतात यावर भगवान बुद्धांनी दोन गाथांमध्ये सुंदर उदाहरण दिलंय. असंयमी मनामध्ये वासना शिरते, संयमी मनात वासना शिरत नाही. ह्यासाठी भगवान बुद्धांनी धम्मपदमध्ये दोन गाथा म्हटलेल्या आहेत, गाथा क्रमांक 13 आणि गाथा क्रमांक 14. गाथा क्रमांक 13 आहे, यथा अगारं दुच्छन्नं वुट्ठी समति विज्जति एवं अभावितं चित्तं रागो समति विज्जति. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जसं नीट न झाकलेलं छप्पर पावसामध्ये गळतं. पाऊस आला आणि आपला घराचे छप्पर छत व्यवस्थितपणे झाकलेलं नाही आहे तर पावसामुळे ते गळतं. तसंच अविकसित आणि असंयमी मन, ज्या व्यक्तीच्या मनावर संयम नाही आहे, असंयमी मन वासनांच्या तडाख्यामध्ये सापडतं. अशा प्रकारे ह्या गाथाचा अर्थ आहे. गाथा क्रमांक 14 आहे, यथा अगारं सुच्छन्नं वुट्ठी न समति विज्जंती एवं सुभावितं चित्तं रागो न समति विज्जती. ज्याप्रमाणे आपल्या घराचा छप्पर जर व्यवस्थितपणे चांगल्यापणे झाकलेलं असेल, साकारलेलं असेल, बनवलेलं असेल तर तो छप्पर आपल्या घराच्या आतमध्ये पाणी येऊ देत नाही. तसंच आपल्या मनाच्या सुद्धा आहे. आपलं मन आणि आपण जर नीट साधना केली, ध्यान केला आणि अभ्यासयुक्त आपला मन असेल तर तो विकारांना आपल्या आतमध्ये शिरू देत नाही. बुद्ध असं सांगतात, तुमचं मन जर दुर्बल असेल तर जरा जरी आकर्षक दृश्य तुम्हाला दिसलं, गोड शब्द तुम्ही ऐकले, कोणी तुम्हाला मोहामध्ये टाकलं की ते विकार लगेच तुमच्या मनात प्रवेश करतात. ज्याप्रमाणे आपल्या घराचं छत साकारलेलं नसेल व्यवस्थितपणे तर पाणी आतमध्ये शिरतं, त्याचप्रमाणे आपलं मन जर दुर्बल असेल तर आपल्याला थोडंसं जरी आकर्षक दृश्य दिसलं, गोड शब्द ऐकले, कोणी आपल्याला मोहात टाकलं तर आपल्या मनामध्ये ते विकार लगेच प्रवेश करतात, त्यांना थोडासा पण वेळ लागत नाही. असंयमी मन वासनांच्या आहारी कसा जातो? एखादा व्यक्ती सतत सोशल मीडियावर इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब ह्याच्यावरती काय करतो, सुंदर चेहऱ्यांचे व्हिडिओ बघत असतो. हळूहळू त्याला त्याच्या स्वतःच्याच आयुष्य फिक्कट वाटू लागतं. एखादी स्त्री महागड्या वस्तू बघून तिला असं वाटतं की हे मला हवं आहे, मग जे आहे त्यात तिला समाधान राहत नाही. याला राग म्हणतात. राग म्हणजे क्रेविंग, जे मनात प्रवेश करतं आणि तुम्हाला आतून पोखर करते. 14 क्रमांकाची गाथा आपल्याला अशी सांगते, जसं चांगल्याप्रमाणे छप्पर साकारलेलं आहे तर त्याच्यामधून पाणी आतमध्ये येत नाही.
तसंच ध्यान, साधनाशील आणि विवेकयुक्त मनात विकार शिरू शकत नाही. असं मन म्हणजे जे रोज स्वतःचं निरीक्षण करतं, जे स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवतं. असं मन म्हणजे जे कोणत्याही परिस्थितीत शांत राहतं. हे मन पावसाचे थेंब रोखू शकतं, म्हणजेच वासनांचे आक्रमण रोखू शकते. ज्याप्रमाणे व्यवस्थितपणे साकारलेलं छप्पर पावसाला रोखू शकतो, आतमध्ये पाण्याचा प्रवेश करू देत नाही, तसंच आपलं संयमी मन वासनांच्या आक्रमणापासून रोखू शकतो. बुद्ध म्हणतात ध्यान आणि भावना हे छप्पर व्यवस्थितपणे लावल्यासारखं असतं. तुम्ही दररोज 1 तास शांत बसून स्वतःच्या विचारांवर लक्ष द्या, ध्यान करा. तुमचं मन कुठे जातं, तुम्हाला काय हवं वाटतं ते बघा. अशा निरीक्षणातूनच विवेक जागा होतो. हा विवेक विकारांना आतमध्ये येऊ देत नाही. तर आपल्याला आपलं मन दृढ करता आलं पाहिजे. आपलं मन दृढ करण्याचे 5 उपाय बुद्धांनी सांगितलेले आहे. नित्य ध्यान, सर्वात प्रथम आहे नित्य ध्यान. दररोज कमीत कमी 1 तास तरी आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करायचा. दुसरा आहे शील पालन, वासनांना नियंत्रित करण्यासाठी पंचशील अंगाराचं. तिसरा आहे सद्ग्रंथ वाचन, धम्मपद, जीवनदृष्टी, उपदेश हे सगळं वाचत राहायचं. चौथा आहे संयमी आणि विवेकी लोकांच्या सहवासामध्ये राहायचं. पाचवा आहे रोज आपले विचार लिहायचे, आज मन कुठे भटकलं हे रोज नोट डाऊन करायचं. अशा प्रकारे जर आपल्याला आपलं मन दृढ करायचं असेल तर हे 5 उपाय आपल्याला रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करावे लागतील. आता आपण बघणार आहोत एक विलक्षण आणि थक्क करणारी गोष्ट, ती आहे नंद स्थविरांची गोष्ट. एका तरुण राजकुमाराला जो आपल्या नवविवाहित पत्नीच्या सौंदर्यात गुंतलेला होता, बुद्धांनी अशा मार्गावर चालवलं की तो जगाच्या मोहापासून मुक्त होऊन स्थविर झाला. एक असा तरुण राजकुमार नंद जो आपल्या नवविवाहित पत्नीच्या सौंदर्यामध्ये गुंतलेला होता, बुद्धांनी त्याला अशा मार्गावर चालवलं की तो ह्या जगाच्या मोहापासून मुक्त होऊन स्थविर बनला. ही गोष्ट आहे मोहातून मोक्षाकडे नेणाऱ्या प्रवासाची, जी तुमच्या मनालाही जागृत करेल. नंद हा शुद्धोधनाचा पुत्र आणि भगवान बुद्धांचा सावत्र भाऊ होता. नंद जो होता तो भगवान बुद्धांचा सावत्र भाऊ होता. भगवान बुद्ध न म्हणता सिद्धार्थांचा सावत्र भाऊ होता.
त्यांचा विवाह जन्मदत्ता नावाच्या एका अतीव सुंदर राजकन्येशी नुकताच झाला होता. नंद राजकुमाराचा विवाह जन्मदत्ता नावाच्या एक अत्यंत सुंदर राजकुमारीशी झाला होता. विवाहाचा दिवस होता. विवाहानंतरचा आनंद, नववधूचा सौंदर्य हे सगळं नंदाच्या मनाला गोंजारत होतं. तो फक्त आपल्या पत्नी जन्मदत्ताविषयीच विचार करत होता. ती फक्त माझी झाली आहे, तिच्या प्रेमात, तिच्या सौंदर्यात माझं मन हरवून गेलंय. त्याच वेळी भगवान बुद्ध कपिलवस्तूला आले होते आणि त्यांनी नंदला भेट दिली. बुद्धांनी त्यांच्या भावाला भेटण्यासाठी राजवाड्यात प्रवेश केला. त्यावेळी नंद लग्नानंतरच्या उरूसाठी सजला होता. बुद्ध म्हणाले, नंदा, तू मला थोडा वेळ सोबत येशील का? नंद म्हणाला, हो भंते. तो बुद्धांच्या मागे चालत गेला, पण त्याचं मन अजूनही जन्मदत्ता म्हणजे त्याची जी पत्नी होती तिच्यामध्ये अडकलेलं होतं. तो वाट पाहत होता की बुद्ध थांबतील आणि त्याला परत पाठवतील, पण बुद्ध थांबले नाहीत. ते थेट जेतवन विहारपर्यंत पोहोचले. तेथे पोहोचताच बुद्ध म्हणाले, नंदा, आता तुला भिक्षू दीक्षा द्यायची आहे. अशा प्रकारे बुद्ध त्याला म्हणतात की आता तुला मला भिक्षूची दीक्षा द्यायची आहे. नंद गोंधळला, परत जायचं होतं त्याला. त्याची पत्नी जन्मदत्ता, तिच्या सौंदर्याबद्दलच तो विचार करत होता, पण बुद्धांचे शब्द नकार न मानण्यासारखे होते. बुद्धांना नकार करता येत नव्हता. त्याला असं वाटायचं की मी बुद्धांना नाही कसा म्हणू, आणि तिथेच त्याने दीक्षा घेतली. पण मनाने तो अजूनही जन्मदत्ताच्या मोहात अडकलेलाच होता. त्यांनी तिथे दीक्षा तर घेतली, परंतु तो मनाने आपल्या पत्नी जन्मदत्ताच्या मोहामध्येच अडकलेला होता. नंद आता भिक्खू झाला होता. वस्त्र पांघरून तो जेतवनात राहत होता, पण मन मात्र जडत होतं. मी इथे का आलो? माझं आयुष्य तिथे होतं, माझं प्रेम, सौंदर्य, आनंद सगळं तिथेच होतं. असा प्रकारे तो विचार करू लागला. त्याला सतत आठवायचं आपल्या पत्नी जन्मदत्ताचं हास्य, तिचं सौंदर्य, तिच्या प्रतीक्षेत असणं, हे सगळं त्याला आठवायचं. त्याला दीक्षा नकोशी वाटू लागली. त्याने दीक्षा तर घेतली, परंतु त्याला ती नकोशी वाटू लागली. तो बाकी भिक्खूंसारखा ध्यानात रमायचा नाही. बाकीचे भिक्षू जसं ध्यान करायचे तर त्याचं ध्यानामध्ये लक्षच लागायचं नाही. त्याचं मन एकत्रित होत नव्हतं, एकसंध होत नव्हतं. हे पाहून बुद्धांनी त्याच्यासाठी एक खास उपाय केला. त्याचं मन एकसंध नव्हतं होत म्हणून बुद्धांनी हे सगळं बघितलं आणि त्याच्यासाठी एक खास उपाय केला.
बुद्ध नंदाला घेऊन गंगेच्या पार जंगलात गेले. तिथे त्यांनी आपल्या दिव्य दृष्टींनी देवांच्या रम्य प्रदेशातील अप्सरा नंदाला दाखवल्या. देवलोकामध्ये ज्या अप्सरा असतात त्या नंदाला दाखवल्या. एवढ्या सुंदर, तेजस्वी, अलौकिक स्त्रिया ज्यांचं सौंदर्य माणसाच्या कल्पने पलीकडचंच होतं. बुद्ध म्हणाले, नंदा, या अप्सरा तुला दिसत आहेत का? बुद्ध त्या नंदाला विचारतात की तुला ह्या अप्सरा दिसत आहेत का? तुला कोण अधिक सुंदर वाटतं, तुझी जन्मदत्ता की या अप्सरा? अशा प्रकारे बुद्ध त्याला प्रश्न करतात की तुला सर्वात अधिक सुंदर कोण वाटतं, जन्मदत्ता की अप्सरा? नंदाने क्षणाचाही विचार न करता उत्तर दिला, भंते, जन्मदत्ता तर या अप्सरांपुढे कोळशासारखी दिसते. बुद्धांना तो सांगतो की जन्मदत्ता जी आहे ती ह्या अप्सरांसमोर कोळशासारखी दिसते. बुद्ध स्मित हसले आणि म्हणाले, तुला जर अशा अप्सरा हव्या असतील तर त्यासाठी तू ध्यान कर, तप कर, तू पुढे जन्माला आल्यावर हे सर्व तुला प्राप्त होईल. अशा प्रकारे बुद्ध नंदाला सांगतात. आता नंदाचं मन बदलतंय. आता त्याचं मन बदललं, त्याला अप्सरा हव्या होत्या. त्याला त्याची पत्नी जन्मदत्ता आता कोळशासारखी वाटू लागली होती आणि आता त्याला अप्सरा हव्या होत्या, म्हणून त्याने ध्यान सुरू केलं, नियम पाळले, जीवनात कठोर साधना स्वीकारली. पण त्याच वेळी ध्यानाच्या आंतरिक शक्तीने त्याचं मन शुद्ध होऊ लागलं. ध्यान, विनय आणि भिक्खू जीवन यामध्ये तो एवढा रमण होऊ लागला की त्या अप्सरांच्या इच्छाही क्षीण होऊ लागल्या. आता तो ध्यानामध्ये आणि विनयामध्ये, भिक्षूच्या जीवनामध्ये इतका रमण करू लागला, रमू लागला की आता त्या अप्सरांच्या इच्छाही त्याच्या नष्ट होऊ लागल्या. एक दिवस असा आला, नंदाने आपल्या सर्व इच्छा, मोह, वासना यांचा त्याग केला आणि तो खरा स्थवीर झाला. त्याने स्वतःच कबूल केलं, मी प्रथम ध्यान व तप केलं फक्त अप्सरांसाठी. त्यांनी जेव्हा ध्यान आणि तप करायला सुरुवात केली तर त्यांनी फक्त अप्सरांसाठी ध्यान आणि तप केला, पण आता मला त्या अप्सराही क्षुल्लक वाटतात. आता तो ध्यानामध्ये इतका रमला की त्याला आता ते अप्सरा क्षुल्लक वाटतात. खरं सुख ध्यानात, शांतीत आणि विकारांपासून मुक्त होण्यात आहे. म्हणून खरं सुख कशात आहे? ध्यान करण्यात, शांतीत आणि विकारांपासून मुक्त होण्यात आहे. त्याने स्वतः बुद्धाला जाऊन त्याने स्वतः बुद्धांना जाऊन सांगितलं, भंते, आता मला कोणीही स्वर्गीय स्त्री नको, मला फक्त निर्वाण हवंय. बुद्धांनी त्याचं कौतुक केलं, तू आता खऱ्या अर्थाने स्थवीर झालंस नंदा, अशा प्रकारे बुद्ध त्याला म्हणाले. तर आपण सुद्धा ह्या सौंदर्याच्या मागे धावत असतो आणि मोहाच्या मागे धावत असतो. तर हे सगळे विकार आहेत. ह्या सगळ्या मागे लागून काहीही सुख आपल्याला प्राप्त होत नाही. तर खरा सुख, खरी शांती कशामध्ये आहे? ध्यान करण्यामध्ये, शीलाचं पालन करण्यामध्ये आणि स्वतःला शिस्त लावण्यामध्ये खरा सुख आहे. ज्याप्रमाणे नंदानी आपलं जीवन बदललं, तशाच प्रमाणे आपल्याला सुद्धा ह्या क्षणभंगूर गोष्टींच्या मागे न धावता ज्या गोष्टी सत्य आहेत त्याच्या मागे धावता आलं पाहिजे, त्याच्या मागे धावायला पाहिजे. तर ही होती मोहाच्या अग्नीतील नंदाची गोष्ट, जी बुद्धांच्या करुणेने आणि मार्गदर्शनाने मोक्षाच्या प्रकाशात रूपांतरित झाली. आपल्या आयुष्यातही असंख्य मोह आहेत, सौंदर्याचे, भोगाचे, सत्तेचे आणि प्रेमाचे. अशा प्रकारे आपल्या आयुष्यात असंख्य मोह आहेत, पण या मोहांच्या पलीकडे एक शांत समाधानकारक जीवन सुद्धा आहे, जे ध्यानात, शीलात आणि धम्मात आहे. आपण ही ते स्वीकारलं तर आपण सुद्धा नंदापासून स्थवीर होऊ शकतो. आपण सुद्धा नंद ज्याप्रमाणे स्थवीर बनला तसे आपणही स्थवीर होऊ शकतो. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती. आपण ज्या घरात राहतो ते छप्पर दुरुस्त करतो. जर आपल्या घरामध्ये पाणी गळत असेल, छप्पर व्यवस्थितपणे साकारलेलं नसेल तर आपण ते छप्पर दुरुस्त करतो. पण आपल्या मनाचं छप्पर जे दर दिवशी वासनाच्या पावसात गळतं, आपल्या मनाचं छप्पर प्रत्येक दिवशी वासनाच्या पावसात गळतं, त्याची आपण काळजी घेतो का? हे मन जर झडप पडलेलं असेल तर जगातल्या कोणत्याही सुखात समाधान मिळणार नाही. पण हेच मन जर ध्यान, संयम आणि शीलाने मजबूत केलं तर त्यात राग, द्वेष, मोह यांना कुठेच थारा मिळणार नाही. आपण सर्वांनी प्रयत्न करूया आपलं मन पक्क बनवायचं, छप्पर नीट लावायचं आणि जीवनातलं खरं सुख अनुभवीत राहायचं. अशा प्रकारे आपलं हे प्रयत्न आपण करूया. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.